साथ आहे, सहकार्य आणि निश्चित केंद्रकरांना अगदी प्रसन्न मनानं, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.
सर पवार सर,
शिरूर हा शिरूर नगर परिषदेचे कार्य सम्राट नगरसेवक आणि शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आमचे मार्गदर्शक विठ्ठलदादा पवार उत्कृष्ट कॉमेडीसाठी एक हजार रुपये दिलेले आहेत विठ्ठलदादा पवार. तीन दिवस सातत्यानं सकाळ संध्याकाळ येत आहेच या ठिकाणी शिरूरवरून खास. आता अडतीस चाललाय, पंचेचाळीस. यस, पंचेचाळीस बावन्न फायनल झाल्यानंतर ओपन गट सेमी फायनल तयार रहा आणि त्याचा नामूल्य करतो. पंचेचाळीस अगोदर तयार रहा.
माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य
दिगंबर थोरात वाघाळे, लाल काशोम संदेश खाडे, मशी बुद्रुक, निळा काशोम तयार रहा.
अविनाश दादा साकोरे मनपूर्वक स्वागत.
आणि सेमी फायनलची काटेकी टक्कर श्रेया सोळकर जातेगाव रेड काशोम विरुद्ध ज्ञानेश्वर एलबर मोठेवाडी ब्ल्यू काशोम तयारीला लागा पैलवान.
माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य अविदादा साकोरे आपण उपस्थित झाला तर मनपूर्वक स्वागत.
किरण पवार अण्णाबोर रेड काशोम विरुद्ध सागर गव्हाणे निमगाव महाळुंगी ब्ल्यू काशोम सेमी फायनल.
ईश्वरजी साकोरे युवा उद्योजक आपण उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत. त्यांच्या समवेत आलेले सर्व पैलवान मंडळी स्वागत.
पहा ही लहान लहान मुलं किती किती संघर्षमय कुस्ती करतात आणि या लहान मुलांसाठी आपण सगळ्यांनी आता टाळ्या वाजवायच्यात.
काय खेळ वा दादच द्यायची.
भरत भाऊ डेरे,
एक पैलवान घडत असताना दिसताना लहान लहान दिसतात, पण अख्खं घर त्याच्या पाठीमागं झुंजतंय. कारण एक घरात पैलवान झाला पाहिजे ही भावना त्या कुटुंबाची असती. कारण एक पैलवान जर एका घरात झाला तर त्या गावाचं नाव, त्या तालुक्याचं नाव, त्या जिल्ह्याचं नाव, त्या महाराष्ट्राचं नाव या देशापर्यंत घेऊन जातो. म्हणून पैलवान घडत असताना ज्या त्या ठिकाणी त्या कुटुंबाचे यो त्या ठिकाणी कष्ट असतात ते त्या पाठीपाठीमागे खूप मोठे कष्ट असतात.
उपशिरू केसरी पैलवान बबन मलमुंडे तसेच त्यांच्या समेत आलेले पैलवान आप्पा आप्पा थोरात व पैलवान सचिन धुमाळ आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपल्या सहर्ष स्वागत.
गणेशजी गावडे मुख्याध्यापक आपण या ठिकाणी उपस्थित आहात, गुरुवर्य मनपूर्वक स्वागत. महेंद्रजी डेरे, भरत भाऊ साकोरे आपण उपस्थित आहात, मनपूर्वक स्वागत. सोमाशेठ साकोरे आपलंही मनपूर्वक स्वागत. आनंदरावजी सोनवणे पहिलवान आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
दोन दोन मिनिटाचेच राऊंड आहेत मंडळी छोट्या मल्लांना, आणि मध्ये तीस सेकंदाची विश्रांती असते. दहा गुणाचं तांत्रिक गुणाधिक्य आहे. दहा गुण जर सरक काही सेकंदात मिळवले तर कुस्ती तिथंच थांबली जाते. हा पंचेचाळीस किलो दिगंबर थोरात वाघाळे लाल काश्यम मॅट जवळ या. संदेश काळे मशे बुद्रुक निळा काश्यममध्ये मॅट जवळ या.
पैलवान संभाजी उमाप, पैलवान निलेश उमाप मनपूर्वक स्वागत.
काय लढतात निकाल काढला, बैठा बैठा निकाल काढला. म्हणून शिरूर मल्ल सम्राट बघा, भावा भावाच्या जोडीनं पराक्रम केला. बालाजी गव्हाणे, अविनाश गव्हाणे, जयदीप बेंद्रे, प्रदीप बेंद्रे, संदीप पवार, प्रदीप पवार, महेश सासवडे, गणेश सासवडे, सख्खे भाव पराक्रम केला. त्यांना माता पित्यांना किती धन्यवाद दिले पाहिजेत पहा. सख्खे भाव लढले, जिंकले, गाजवलं शिरूर मल्ल सम्राटचं मैदान गाजवलं या भावाबाज.
पैलवान निलेश इंगोबले स्वागत.
हा एक इतिहास आहे. आणि पहिले मानकरी ठरले अशोकराव पवार, रघुनाथ दादाचे. पण या जिल्ह्याला पहिली गदा मिळवून देणारे रघुनाथ दादा पवार यांचा सुपुत्र पहिला मानकरी दोन हजार तीन ला ठरला. त्यावेळेस रामभाऊ सासवडे यांना जे डी एस पवार, आप्पासाहेब धुमाळ, गणेशनाथ गव्हाणे जीवा भावाची साथ दिली. काही दिवंगत मंडळींनाही अनेक मंडळी साथ देणारे होते. म्हणून आज दोन हजार पंचवीस केंदूरचं आयोजन आणि नियोजन नेटकानी देखणं.
अमितजी साकोरे, रवींद्रजी साकोरे मनपूर्वक स्वागत.
या इकडे रिझल्ट घ्या पैलवान आणि उलटी उडी, शबास रे बहादर.
ओके.
वा, निळा काशम परिधान केलेला पैलवान रणवीर गव्हाणे, डिंगरजवाडी, प्रथम क्रमांकाचा मानकरी.
अमितजी साकोरे, रवींद्रजी साकोरे उद्योजक आपलं या ठिकाणी या शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. विनंती असेल पुढे येऊन स्थानापन्न व्हावं.
बक्षीस वितरण होतोय,
ए, नेऊ दे.
बक्षीस वितरण होतोय, थांबा जरा.